आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे, कारण उद्याची निवडणूक ही मोदी विरुद्ध इंडिया, या देशातला इंडिया आघाडी म्हणजे या आघाडीत समाविष्ट झालेल्या पक्षांची आणि प्रमुखांची नाही, तर या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी आर्त हाक आहे, जी पिळवणूक या गेल्या 10 वर्ष लगातार त्या ठिकाणी सुरू आहे, याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधून उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे. आणि म्हणून जागरूकतेने उद्याच्या 7 तारखेला आपण आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो. त्या ठिकाणी जे तुम्ही परवा नाव सांगितलं त्यांना त्या ठिकाणी इथली समस्त शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी त्या ठिकाणी त्यांच्या विचाराला कार्याला त्रस्त झालेले आहेत. एकीकडे 6,000 रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता, परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषीप्रधान देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो, आज या कासेगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायतदाराशी निगडीत असणारे हे सगळ्यात मोठं आमच्या जिल्ह्यातलं आणि परिसरातलं हे गाव आहे. आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असेल किंवा डाळिंब आणि इतर पिकांच्या बाबतीत बी बियाणं असतील, खतं असतील, त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयेचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावा लागतो. एकीकडे तांब्यानं तुम्ही आमच्याकडे काढून घेता आणि दुसरीकडे चमच्यानं देऊन आम्हाला दिलं म्हणून जर सांगत असाल तर नक्कीच विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून शेतीशी जोडधंदा असणारा दुग्ध व्यवसायाकडे आमचा शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला त्या 4 पैसे वाढून मिळतील, माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल या नात्यानं या भागातला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळल्यानंतर मात्र आज दुधाची परिस्थिती काय आहे? आजच्या जर त्या ठिकाणी दुधाचा दर बघितला तर 22 ते 24 रुपये फक्त दुधाला त्या ठिकाणी दर आहे. आम्ही आंदोलनं केली, मोर्चा काढला, रस्त्यावरती उतरल्यानंतर तुम्ही अनुदान देण्याचं त्या ठिकाणी घोषणा केली, जानेवारी महिन्यामध्ये अनुदान देणार म्हणून सांगितलं, आज एप्रिल शेवट आलाय, परंतु 1 रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुठल्या किंवा दुग्ध व्यवसायिकाच्या कोणत्याही खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेलं नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे. बंधूंनो, उमेदवार कोण आहे समोर? Ram Satpute. नाव राम आहे परंतु प्रवृत्ती रावणाची आहे. साहेब, माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीत हा माळशिरसचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं तर नाना गेले, त्याबरोबरच नानांची स्वप्न त्या ठिकाणी गेली म्हणून या प्रचाराच्या सभेने तालुका तालुक्यामध्ये बोलला.
अरे तुमचं भाजप आणि नीतिमत्ता त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही. कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर 2009 ला निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंगळवेढ्यातल्या महाराष्ट्रातल्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं, भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचा पोरगा पहिल्यांदा विधानसभेत पाठवण्याचं काम 2009 ला केलं. आणि म्हणून साहेब, विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठली योजना मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती. स्वतः शिंदे साहेब नानांच्या बरोबर राज्यपालापर्यंत आले आणि आमच्या या 35 गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिव्हाळ्याची असणारी ही योजना आहे, तुम्ही मंजुरी द्या विनंती केल्यानंतर 2014 साली या योजनेला मंजुरी दिली. मंजुरी मिळाल्यानंतर 2014ची निवडणूक नानांनी Congress पक्षाकडून लढवली, पण शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार 2014ला या राज्यात आल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा घाट घातला. परंतु ही रोज योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत दारं ठोठवण्याचं काम नानांनी आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली. आज ते काल परवा तुम्हाला त्या ठिकाणी 13 मार्च मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाली आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या जलसंपदा विभागाचा महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मंगळवेढा उपसा सिंचन योजनेत सन 2013-14च्या दरसूचीवर आधारित 530 कोटी किमतीस 6/9/2000 शासन निर्णयाच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली, जी 2014ला दिली. परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार असल्यामुळं 2.4 TMC पाणी आणि 24 गावात योजनेचा लाभ होत असताना 14 गावांनी 1.2 TMC पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी त्या दरम्यान केलं. परंतु 2019ला तिसऱ्यांदा निवडणूक लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून वगळलेली 14 गावं आणि 1.2 TMC पाणी जे वगळलं होतं ते परत त्या ठिकाणी प्रस्तावित करून ती योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटलमध्ये असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे त्यांचा त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता. आणि म्हणून नानांची त्या ठिकाणी स्वप्न काय होती की महात्मा बसवेश्वरांचं 14 वर्ष वास्तव्य असलेल्या मंगळवेढामध्ये देश पातळीचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं. या काशीगाव आणि पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्यासाठी 2009 पूर्वी काय परिस्थिती होती, भाटघरच्या पाण्यासाठी असेल किंवा उजनीच्या पाण्यासाठी शेतकऱ्याला हक्काचं पाणी देखील त्या ठिकाणी पाण्याची पाळी मिळत नव्हती. लाईटच्या डीपी जळाल्यानंतर 40-40, 50-50 हजार रुपये कुणाकडे नेऊन द्यावं लागत होते. त्या तिथल्या तमाम बहादूर शेतकऱ्याला त्या दरम्यान माहीत होतं. परंतु ही सगळी प्रथा, त्या चुकीची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानांच्या माध्यमातून झालं. डीपी जळाल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत देण्याची भूमिका, बांधापर्यंत देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. किंवा या भागात भाटघरचं पाणी जरी एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही, आपल्याला आठवण म्हणून सांगतो, भुसे वस्तीचे पांडू ढोणे म्हणून आपले शेतकरी आहेत, 1 एकर साहेब भिजायचं त्या ठिकाणी राहिलं होतं आणि पाणी त्या ठिकाणी त्यांच्या पाटकऱ्यांनी बंद केलं, तर त्यांच्या पाठीमागे अधिकाऱ्यांच्या लावून त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका नानांनी त्यांच्या इथला लोकप्रतिनिधी, जागरूक प्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पार पाडली. आज काय परिस्थिती आहे, भाटघरला पाण्याची पाळी सुटली. त्या ठिकाणी काशीगाव मधला आपला 14 फाटा जो मठवस्ती पंढरपूरकडचा फाटा आहे, आज फाट्याला फक्त थोड्या त्या ठिकाणी भिजल्यानंतर आजची या परिस्थिती बघितली तर तो फाटा बंद करण्याचं पाप त्या ठिकाणी कुणी केलं, तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि जाधव वस्ती असेल, ढवळे, ढोणे, खिलारे, धुणे, नवले, कोपीकर किंवा अनेक आडनावांच्या आमच्या शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही जिथं अन्याय करत असाल तर लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो? तुमच्या माझ्यासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी असतो का त्या ठिकाणी चुकीच्या वर्गणा आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या अफवा आणि आमिष दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायची. बंधूंनो, या सगळ्या गोष्टींचा विचार, सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून त्या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचं आहे की राहिलेले अधूर स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा, विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार आहे. त्यांनी त्यांच्या विचाराने, कार्याने हजारो मावळे त्या ठिकाणी या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघात त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. आणि म्हणून ही पूर्ण त्या ठिकाणी दिलेला शब्द असेल, त्यांनी दिलेलं त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी भले रस्त्यावरती जरी उतरावं लागलं तर ती उतरण्याची जबाबदारी आमची आहे. परंतु त्या ठिकाणी नीतीचा फेरा, पोटनिवडणुकीला दुःखाच्या प्रसंगात माझी त्या ठिकाणी सामोरं जात असताना खालच्या भाषेत त्या ठिकाणी हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी आमिषाने दिशाभूल फसवण्याचं काम केलं. अरे राम, आता तू मैदानात आलाय.
निवडणूक लागल्यानंतर ताई फोन करायचा, येऊ का भेटायला, मला वेळ द्या. आणि मी त्याला सांगितलं, एक वेळ राजकारण सोडून घरी बसेल, पण तुझ्या प्रवृत्तीच्या या अशा चुकीच्या माणसाला कदापि त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून बंधूंनो, या पंढरपूर तालुक्यातल्या या 22 गावं पंढरपूर शहर आणि आपल्या मोहोळला जोडलेली 17 गावं जी या सोलापूर लोकसभेला जोडलेली आहेत आणि 42 आणि 15 गावं जी 12 लोकसभेला जोडले आणि त्या ठिकाणी मंगळवेढ्यातल्या 80 गावांनी शहरातल्या तमाम नानांच्या पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी, माता भगिनी, तरुण सहकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची. तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराचं, कारण 2009, 14, 19 या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून आपण त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलं. कोण उद्या येईल, अमुक अमक्याचा फॅक्टर आहे, तमुक तमक्याचा फॅक्टर आहे. यावेळी यापूर्वी देखील निवडणुकामध्ये बघितलंय, आठवण म्हणून त्यांना सांगतो, 2014च्या निवडणुकीच्या वेळी या देशाच्या पंतप्रधानाची त्या ठिकाणी निवडणुकीचं भाषण पंढरपूरमध्ये होतं. त्याच वेळी नानांची सभा याच ठिकाणी कासेगावमध्ये त्या दरम्यान होती. त्यामुळे इथं फॅक्टर बिक्टर त्या ठिकाणी कुठलाही चालत नाही. गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी पार पडलंय. म्हणून बंधूंनो, या ठिकाणी शिंदे साहेबांच्या आदरणीय ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत, ज्या ताईंनी पोटनिवडणुकीत मोठ्या बहिणीची त्या रूपानं पाठीमागं राहून या मतदारसंघात तमाम त्या ठिकाणी पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं. आणि म्हणून ज्यावेळी ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आहे तर छोटा भाऊ म्हणून माझं कर्तव्य आहे बंधूंनो, आपल्याला कळकळीचं आणि नम्रतेचं आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या 7 तारखेला ताईच्या पाठीमागं आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज आलेली आहे. कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी फसवलंय. मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीचं काम या फसवणूक सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं, त्यांची देखील त्या ठिकाणी फसवणूक झाली. कोळी समाज बांधवाला देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली. आणि म्हणून बंधूंनो, वेगवेगळी दिशाभूल आणि अफवा पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील, परंतु त्यांना खड्यासारख्या बाजूला सरण्याची भूमिका उद्याच्या 7 तारखेला या समस्त शेतकरी म्हणून गट तट पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात ही एकवटून त्या ठिकाणी उद्याच्या 7 तारखेला आपल्याला मतदान करणं ही काळाची बंधूंनो गरज आहे. आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ताईच्या हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपला आशीर्वाद द्या, ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला करतो.